मागील काही दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे या पूर्णा नदी पात्रात या ठिकाणी महापुराने हा राष्ट्रीय महामार्गाचा या ठिकाणचा हा रस्ता अत्यंत खराब झाला होता. या नदीला सतत गेलेल्या पुराच्या पाण्यामुळं या ठिकाणी पुराचे कठडे तसेच पुलावरील संपूर्ण डांबर हे पुराच्या पाण्यामुळे वाहून गेले होते. त्यामुळे या ठिकाणी पुलाला फार मोठे तडे गेले, तसेच या डांबर वाहून गेले असल्यामुळे या ठिकाणी लोखंडी तार उघडे पडले. ते तार येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाच्या टायरमध्ये घुसून मोठमोठे अपघात होत होते. तसेच रात्री बेरात्री जाण्यासाठी नागरिकांना फार मोठी गैरसोय होत होती. याबाबतची दखल भारत जी चोवीस तास भारत न्यूज चॅनलचे संपा संपादक आदरणीय कमलाकरजी जोगदंडे तसेच स्टोरी न्यूजचे चॅनलचे जोगदंडे यांनी दखल घेत काही वर्तमानपत्रांनी या संदर्भात बातम्या टाकल्या आणि त्या बातम्याची दखल घेत आम्ही भोकरदन तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी एक महिन्यापूर्वी राष्ट्रीय विकास महामंडळाचे जे डेप्युटी इंजिनियर आहे त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली. तसेच त्यांचे कार्यकारी अभियंता आदरणीय गलांडे साहेब यांना हे निवेदन दिलं आणि या निवेदनाच्या प्रती माननीय माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या कानावरती बाब घातली. त्यांनी या कामामध्ये लक्ष घालून या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग विकासचे जे संचालक आहेत जे हे त्यांना गलांडे साहेब त्यांना वेळोवेळी त्यांनी फोन करून या ठिकाणी आज एक महिन्यानंतर या ठिकाणी या रस्त्याच्या कामाच्या सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि हा रस्ते उखडलेला रस्ता नागरिकांसाठी हे या ठिकाणी सोयीस्कर होत असल्यामुळं सर्व स्तरातून या ठिकाणी आनंद व्यक्त केला जात आहे. या कामाची दखल घेतल्यामुळं आदरणीय खोतकर साहेबासह कार्यकारी अभियंता आदरणीय सूर्यकांती गलांडे साहेब व त्यांचे उपअभियंता सो संध्या बोधनवाड तसेच या कामासाठी आम्हाला सगळ्यात जास्त मदत करणारे आदरणीय यशस मुंडे साहेब यांनी या आम्हाला या आमच्या निवेदनाची दखल घेतली आणि हे काम तत्काळ सुरू केलं. त्याबद्दल आम्ही सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. तसेच या कामाबरोबर हसनाबाद येथील गिरजा नदीचाही पुलाचं काम आत्ताच आम्ही त्यांना फोनवर बोललो, त्यांनी सांगितलं पंधरा दिवसाच्या नंतर हे काम झाल्यानंतर पंधरा दिवसात हसनाबादच्या गिरजा नदीच्या पुलाचाही दुरुस्ती आम्ही करू एवढं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलं. काम झाल्याबद्दल या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिक या ठिकाणी आनंद व्यक्त करत आहेत.